नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. गौराईच्या आगमनाला जसं घरोघरी वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य बनवले जातात, तसेच विसर्जनाच्या दिवशीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य बनवण्याची पद्धत आहे. तर आमच्याकडे आज गौराईच्या विसर्जनाच्या दिवशी वाटली डाळ बनवतात, तर त्याची आज रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर ही वाटली डाळ बनवण्याकरता आपल्याला चणा डाळ लागणार आहे. तर मी एक वाटी भरून चणा डाळ घेतलेली आहे आणि ती 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आहे आणि नंतर ती मी गरम पाण्यामध्ये साधारण 2 तास भिजत ठेवली आहे, जेणेकरून ती छान सॉफ्ट होईल. 2 तासानंतर ही भिजलेली डाळ, एक हिरवी मिरची आणि एक पेर आलं आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. पण हे नेहमीसारखं बारीक न वाटता थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर पॅनमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरे, हिंग, हळद घातली. ते तडतडल्यावर त्याच्यामध्ये 2 लाल सुक्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे. बनवलेल्या फोडणीमध्ये वाटून घेतलेली मी डाळ घातलेली आहे आणि ती छान याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. डाळ छान मिक्स करून घेतल्यावर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, 1 चमचा आमचूर पावडर घालायची आहे आणि पाव चमचा साखर घालायची आहे आणि परत एकदा हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ छान परतून घ्यायची आहे आणि परतून घेतल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून एक छोटी वाफ आणून द्यायची आहे. सगळ्यात शेवटी या डाळीमध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. परत एकदा सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. आपली वाटली डाळ नैवेद्याकरता तयार झालेली आहे. झटपट होणारा असा आपला गौराईचा नैवेद्य म्हणजेच वाटली डाळ तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.